संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. अभिनेता सैफ अली खान याच्यावर अज्ञाताकडून धारदार शस्त्राने हल्ला. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर एका अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला केला. सैफवर या हल्लेखोराने सहा वार केल्याची माहिती आहे. यामध्ये तो गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून सध्या तो धोक्याबाहेर असल्याची माहिती आहे. रात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. सध्या पोलिसांची सात पथकं या प्रकरणाचा तपास करत आहेत. या प्रकरणी एन्काउंटर स्पेशालिस्ट द्या नायक यांनी वांद्रे येथील सैफ अली खानच्या घराबाहेरची पाहणी केली. यावेळी तपासणी दरम्यान पोलिसांना हा हल्लेखोर इमारतीत कसा शिरला असावा याचा पुरावा सापडल्याची माहिती आहे. या इमारतीच्या मागच्या बाजूला जी सुरक्षा भिंत आहे, त्यावर एक जाळी आहे. ही भिंत 5-6 फुटाची आहे. कुणीही यावरून उडी मारून दुसऱ्या बाजूला येऊ शकतं. या सुरक्षा भिंतीवर असलेली जाळी ही एका ठिकाणाहून तुटलेली आहे, त्यामुळे तिथून कोणीही येऊ शकतं. पोलिसांना संशय आहे की ही व्यक्ती या जाळीतूनच आत आला असावा. रात्रीच्या सुमारास त्याने प्रवेश केला असावा. या भागात सीसीटीव्ही नाही. येथे एकच वॉचमन आहे, पण तोही कोपऱ्यात आहे. मागच्या गेटला फक्त एकच वॉचमन असतो. या व्यक्तीने वॉचमनची नजर चुकवून इमारतीत प्रवेश केला असावा. मग तो जिन्याने वर 12व्या मजल्यावर गेला असावा, असा संशय आहे. या व्यक्तीने घरातही प्रवेश घेतलेला नाही. तो आधी मोलकरणीच्या खोलीत गेला. त्याला लागूनच सैफच्या मुलांची खोली आहे. मोलकरणीच्या खोलीत गेल्यानंतर तिथे त्या दोघांमध्ये झटापट झाली. या व्यक्तीने तिच्यावरही हल्ला केला. त्याचा आवाज ऐकताच सैफ अली खान तिथे पोहोचला, तेव्हा त्या व्यक्तीने त्याच्यावरही वार केले, अशी माहिती आहे. यावेळी सैफ अली खान जखमी झाल्याने सर्वांचं लक्ष हे त्याच्यावर गेलं आणि संधी साधून या व्यक्तीने तिथून पळ काढला.